छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कल्याण नगरीने आतापर्यंत देशाला अनेक महनीय व्यक्ती दिल्या आहेत. मात्र काळाच्या ओघात या महनीय व्यक्ती लोकांच्या स्मृतीतून नामशेष होऊ नयेत यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा हेमा नरेंद्र पवार यांनी राबवलेल्या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या शहराप्रती असणारे दायित्व लक्षात घेत पवार दाम्पत्याने दिनदर्शिकेच्या माध्यमातून या महनीय व्यक्तींच्या कार्याला पुन्हा एकदा उजाळा दिला आहे. शिर्डी येथे संपन्न झालेल्या भाजपाच्या राज्यस्तरीय अधिवेशनादरम्यान भाजपाच्या विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या अनोख्या दिनदर्शिकेचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. या महनीय व्यक्तींनी आपापल्या कालखंडात केलेल्या भरीव कामगिरीची माहिती नव्या लोकांसमोर, नव्या पिढीसमोर जाणे आवश्यक होते. ज्या शहराने आपल्याला आज नाव दिले, ओळख दिली, त्या शहराप्रती असणारे आपले दायित्व ओळखूनच आपण हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती माजी आमदार नरेंद्र पवार आणि त्यांच्या पत्नी हेमा पवार यांनी दिली. तसेच या महनीय व्यक्तींनी आपापल्या संबंधित क्षेत्रात केलेले काम आणि त्यातून गाठलेली उंची कोणीही नाकारू शकणार नाही. त्यांच्या या भरीव योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा आमचा हा छोटासा प्रयत्न असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान शिर्डी येथे संपन्न झालेल्या भाजपाच्या राज्यस्तरीय अधिवेशनादरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या अनोख्या दिनदर्शिकेचे नुकतेच प्रकाशनही करण्यात आले.